जानकी मंदिरामध्ये गेलेली असते आणि तिथे एक स्त्री तिथल्या भिंतीवरती डोकं आपटत असते आणि त्यावेळेस जानकी तिला म्हणते, थांबा, काय करताय आणि असं का वागताय तुम्ही? यावरती ती स्त्री रडायला लागते आणि ती स्त्री जानकीला म्हणते, जीव देते देवाच्या साक्षीने, कारण मला जगायची इच्छाच नाही आहे आणि मी ह्या देवापुढे तिच्या साक्षीने माझा जीव देणार आहे. आता हा असा प्रश्न जानकीला पडला आहे की जीव का द्यायचा आहे, मला हे बाळ नको आहे म्हणूनसाठी मी हे जगणंच नको वाटतंय मला. त्यावरती लगेच इथे आपल्याला पाहायला मिळेल की शर्वरी म्हणते, एक काम करा, ह्या बाळाला तुम्ही जन्म द्या आणि जन्म दिल्यानंतर ते बाळ मला द्या, मी हे बाळ घेऊन जाईल आणि हे बाळ माझं आहे असं माझ्या सासूबाईंना सांगेन. आता हे पाहून जानकीला मात्र आश्चर्य वाटतं आणि जानकीकडून शर्वरी वचन घेते आणि तिला सांगते की ही गोष्ट आपल्या दोघीतच राहिली पाहिजे, ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. तर इथे सगळं काही ऐश्वर्या ऐकत असते आणि मनातच म्हणते, मला तर कळालं, आता ऐश्वर्या काय करेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. धन्यवाद.